नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर शारदा निर्मळ महांडुळे, दुर्वांकुर पंचकर्म आणि वंध्यत्व निवारण केंद्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागतच आहे. आज मी मुंबईच्या खारघर क्लिनिकला आलेली आहे आणि आज मुंबईच्या क्लिनिकमधली माझी पेशंट सौ भूमिका बिकणे आणि तिचे पती भानू इथे आलेले आहेत. आणि आज भूमिकाची सोनोग्राफीमध्ये बाळाची वाढ चांगली आलेली आहे, युपीटी टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. तर आपण तिच्या शब्दात ऐकूया भूमिकाचा प्रवास. तर भूमिका, लग्नाला तुझ्या किती वर्ष झाली होती?
माझ्या लग्नाला आठ वर्ष झाले.
आठ वर्ष झाली होती आणि आठ वर्षामध्ये प्रेग्नन्सी तुला राहिली होती?
हां. हां, राहिली, दोनदा राहिली, पण ऑपरेशन झालं.
हा हा, अबॉर्शन झालं होतं भूमिकाचं. आणि मग तुला ॲलोपॅथिक डॉक्टरांनी काय सल्ला दिला मग इतर ठिकाणी? बोल ना, I V F चा काय?
हां, I V F करायला सांगितलं.
हम्म हम्म कशासाठी I V F करण्या करायला सांगितलं होतं?
कारण का अंड्याची क्वालिटी चांगली नव्हती.
हम्म हम्म
ती बोलली, त्या डॉक्टर डोंबिवलीच्या बोलल्या की तू तुझी गर्भाची आतमध्ये हे आहे ना वाढ, ती चांगली होत नाही आहे.
हम्म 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 तर त्यासाठी आपण दुसऱ्या स्त्रीचं अंड घेऊन I V F करूयात असं ते बोललेले.
हां.
तर पण भूमिकाला आणि भानूला I V F करायचं नव्हतं. एक तर आर्थिक परिस्थिती पण नाहीये त्यांची I V F करण्या इतकी.
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं ते कारण होतं. आणि शेवटी कोणालाही आपल्या स्वतःचं बाळ असावं असं वाटत असतं. तर भानू, तुम्हाला दुर्वांकूरची माहिती कशी कळाली?
यूट्यूबच्या माध्यमातून समजली दुर्वांकूरची माहिती आणि ते देखील मिसेसनेच ते देखील यूट्यूबवरून शोधून काढलं आणि तिनंच सांगितलं आपण एक जाऊ ट्राय करू.
हा हा हा
पण मनामध्ये थोडीशी भीती होती, खर्च किती येईल, तेवढी परिस्थिती नव्हती.
हा हा.
त्याच्यानंतर मग आम्ही यूट्यूबला इथे खारघरला भेट दिली.
पण आता युट्यूबवर तर बऱ्याच वेळेला खोट्या पण माहिती असतात किंवा खोटे गोष्टी दाखवल्या जातात.
हो.
मग तुम्हाला माझा विश्वास का वाटला, की म्हणजे दुर्वांकूरचा विश्वास कसा वाटला?
कारण का आम्ही दोन वर्ष आयुर्वेदिकच केलेला, त्याच्यात आम्हाला पॉझिटिव्ह भेटलेला, पण ते सक्सेसफुल झालं नाही आहे.
हा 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 हा
आणि
कारण म्हणून मला आयुर्वेदिक चांगलं वाटलं.
हम्म हम्म
आयुर्वेदिक आणि बाकी पण दुर्वांकूरमध्ये व्हिडिओ यायचे प्रेग्नन्सी राहिलेल्याचे वगैरे, ते आम्ही बघितले.
हम्म. हो हो.
त्यामुळे थोडा विश्वास वाटला, म्हटलं एकदा भेट तर द्यायलाच पाहिजे.
हा हा. हो हो हो.
त्या हिशोबाने आम्ही भेट दिली दुर्वांकूरला.
मग इथे आल्यानंतर काय फील झालं तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे.
<laughs>
ते एक आणि मेन म्हणजे गो दवा गोळ्यांच्या वगैरे काही त्रास नव्हता. जसे की आपण दवा गोळ्या बाहेरच्या घेतो, काही साईड इफेक्ट वगैरे काहीच नव्हतं त्या दवा गोळ्यांचा वगैरे.
हा हा. हो हो हो. म्हणजे मोस्ट ऑफ the मीच बनवलेली औषधं आहेत आपली दुर्वांकूरची.
हो, त्यामुळं साईड इफेक्ट काहीच नव्हतं, दवा छान होतं.
हा हो हो. आणि आपण उत्तर बस्ती पण केलं.
हा, उत्तर बस्ती दोन वेळा उत्तर बस्ती केली, त्याच्यातच मला रिझल्ट लागला.
हम्म हम्म. हो, म्हणजे भूमिकेला पंचकर्माची जरूरत पडली नाही, परंतु आता तिची अबॉर्शनची हिस्ट्री असल्यामुळे मी तिला प्रेग्नन्सीमधली जी उपकर्म असतात ती मात्र ॲडवाइस केलेली आहे आणि पुढच्या आठवड्यात भूमिका तू करायला येणार आहेस.
हां. हां, हां.
तर तुला कशी माहिती कळाली भूमिका? ते युट्यूबला बघूनच ना?
मी YouTubeला सारखी बघायची. रात्री <laughs> जेवण झालं का बारा बारा वाजेपर्यंत बघायची.
हां.
सकाळी कामाला जायचं तरी पण मी एक दिवस पण अशी राहिली नाही.
हां.
दररोज व्हिडिओ कॉल बघायची मॅडमचे. मला चांगले वाटले ते.
हो हो. आणि तू काहीतरी मला एक शारदा देवीचं पण सांगत होते.
हां, मी नवरात्रांना नवस केला.
हां.
कारण का ते मॅडमचंच नाव होतं म्हणूनसाठी मी देवीला गेली.
हम्म.
<laughs> कारण का त्या मॅडम नसून देवीच आहे.
<laughs> म्हणजे भूमिकाने नवरा नवरात्रीमध्ये माझं नाव शारदा आहे आणि म्हणून त्यांनी शारदा देवीचा नवस पण केला की मॅडम तुम्ही देवीसारखे आहात. आणि खरोखर खूपशा पेशंट मला म्हणतात की मॅडम तुम्ही आमच्यासाठी देव आहात किंवा देवीच आहात आणि अक्षरशः जाताना नमस्कार पण करून जातात. परंतु मला असं वाटतं की देवाने मला हे कार्य करण्यासाठी समाजामध्ये किंवा पृथ्वी तलावर आणलेलं आहे आणि आपल्या हातून कोणाचं तरी भलं होतंय. आणि खूप पेशंट म्हणतात की एवढा प्रवास कसा करता मॅडम तुम्ही, किंवा एवढी ताकद तुमच्यात कुठून येते. परंतु जेव्हा एखाद्या पेशंटला पॉझिटिव्ह रिझल्ट येतो भूमिका, तर त्याच्याने मला आपोआप तुमचे पॉझिटिव्ह वेव्स माझ्याकडे येतात आणि मी काम करायला उभारी घेऊ शकते. नाही तर खरं अशक्य आहे एवढं त्याच दिवशी प्रवास करून त्याच दिवशी पेशंट्स पण मला बघायचे असतात.
हां.
तर तू इतरांना तुम्ही भानू आणि भूमिका तुम्ही काय सांगाल?
तुम्ही आयुर्वेदिक करा.
दुर्वांकूरमध्ये या, स्वतः रिझल्ट चांगला आहे इथे आणि इथे ट्राय करा असं सांगेन.
हो
पैसे जातील तुमचे, पण तुम्हाला रिझल्ट रिझल्ट चांगला भेटेल.
हो. आणि सगळ्यात महत्वाचं की अंड्याची क्वालिटी म्हणजे इतके कसं होतं की सगळीकडे फिरून लोक माझ्याकडे येतात, शरीराचं खूप नुकसान झालेलं असतं आणि मोठे प्रॉब्लेम घेऊनच लोक माझ्याकडे येतात.
हो.
जेव्हा I V एफचा सल्ला दिला जातो, अंड स्वतःचं बनत नाहीये किंवा लो स्पर्म काउंट आहे, त्याची हालचाल मोटिलिटी कमी आहे, अशा वेळेला लोक माझ्याकडे आल्यानंतर मग आयुर्वेदामध्ये सुद्धा रसायन वाजीकरण कल्प वापरावी लागतात आणि ती महागच असतात. म्हणजे इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट ॲलोपॅथिक असू दे तर आयुर्वेदिक असू दे, ती महागाकडेच जाते, कारण आजार तसे मोठे मोठे असतात.
हां.
आणि भानू, तुमचा पण उत्तरबस्ती केला होता आपण,
हो, केला.
हां, उत्तर.
किती झाले होते तुमचे?
अं, तीन झाल्या होत्या.
तीन. आणि त्यानंतर तुम्हाला काय वाटलं बरं उत्तरबस्ती केल्यानंतर?
तीन. उत्तर बस्ती सुरुवातीला थोडी भीती होती, पण नंतर अ, काही भीती वगैरे असं काही राहिले नव्हते मला, म्हणजे छान होतं उत्तर बस्तीचं.
हा. आणि स्वतःमध्ये बदल पण वाटला असेल ना?
बदल पण वाटले. हो.
पुरुषांच्या उत्तरबस्तीनंतर शुक्रजंतूंची हालचाल वाढते, ताकद वाढते आणि एक चांगलं पॉझिटिव्ह फिलिंग्स पण येतं. तर धन्यवाद भूमिका आणि भानू. लवकरच आपल्याला बाळ झाल्यावर पण एक बाळासह व्हिडिओ घ्यायचा आहे, पण तोपर्यंत मात्र खूप काळजी घे
नक्की.
हां.
तब्येतीची आणि कधीही काही शंका वाटली तर फोन कर.
हो.
धन्यवाद.